नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका जी भरती चालू आहे आणि ही अजून एक्झाम संपलेली नाही आहे. ही एक्झाम होती 16 ते 21 तारखेपर्यंत, 16 ते 21पर्यंत ही एक्झाम चालणार आहे. यामध्ये खूप वेगवेगळ्या आणि अलग अलग पोस्टसाठी वॅकेन्सी होत्या आणि ह्या एक्झामच्या म्हणजे एका दिवशी 3 शिफ्टमध्ये ही एक्झाम चालते. याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. काय काय माहिती बघणार आहोत व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत असू द्या व्हिडिओच्या, ठीक आहे. आता बघा माहिती काय काय बघणार आहोत. पहिला मुद्दा की आपण सगळ्यात आधी बघणार आहोत की ह्या नवी मुंबई महानगरपालिकेसाठी एकूण अर्ज किती आले, एकूण अर्ज किती आले, टोटल अर्ज किती आले बाबा या एक्झामला, हे एक पहिला मुद्दा बघणार आहोत. दुसरं बघणार आहोत कास्टसाठी किती वॅकन्सी आहे, हे नाही बघणार आहोत कारण सगळ्यांना माहीत आहे, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना माहीत आहे की आपल्या कास्टमध्ये किती वॅकन्सी आहे. तरीसुद्धा एक ओव्हरलुक म्हणून काही सेकंदामध्ये ते दाखवून देतो. आणि आपण फक्त कट ऑफ बघणार आहोत आता कशाचा, लिपिक आणि लेखालिपिक या दोन विभागाचा, कशाचा, लिपिक आणि लेखालिपिक या दोन पोस्टसाठी आपण कट ऑफ बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं पहिला बघणार आहोत एकूण अर्ज किती आले, ठीक आहे. त्यानंतर एकूण वॅकन्सी किती होत्या. तर बघा चला व्हिडिओला सुरुवात करतो. जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा तर पहिला प्रश्न आहे आपला, एक पहिल्यांदा बघून घेऊ आपण एकूण अर्ज किती संख्या किती होत्या. तर इथे दिसते नवी मुंबई महानगरपालिका भरती, यामध्ये हे एवढ्या पोस्टसाठी 11 आणि इकडे किती आहे एकूण 30 पोस्टसाठी काय होत्या एक्झाम होत्या. यामध्ये बहुचर्चित म्हणजेच काय तर एक अशी पोस्ट आहे ज्यासाठी फॉर्म भरण्यात आला आहे, भरपूर लोकांनी यासाठी फॉर्म भरला आहे, जो सर्वसाधारण असू शकतो, भरपूर लोक हे या फॉर्मला भरू शकतो. त्यासाठी आहे एक लिपिक आणि लेखालिपिक, ठीक आहे. S6ची आहे 19,600, 19,900 बेसिक आहे, ठीक आहे. तर लिपिक टंकलेखनच्या 135 जागा होत्या आणि 58 जागा कशाच्या होत्या, लेखालिपिकच्या, ठीक आहे. आणि एकूण पदं किती होत्या तर 620 सगळ्या बोलतोय हा, पण नॉर्मली सर्वसाधारण लिपिक टंकलेखकच्या भरपूर विद्यार्थी यामध्ये आहे आणि लेखालिपिकच्या, ठीक आहे. याबद्दल आपण कट ऑफ बघणार आहोत. तत्पूर्वी आता हे झालं आणि कोणाला जर हे पाहिजे असेल PDF किंवा असेल NMCवर रिक्रुटमेंटवर हे बोर्ड आहे, एकूण बघून घेऊ तुमच्या कास्टमध्ये किती जागा आहे ते बघा, नंतर कट ऑफ आणि किती फॉर्म आले, ठीक आहे, ते बघणार आहोत. पहिला आपण फॉर्म बघू एकदा किती कॉस्टमध्ये फॉर्म आले तुमच्या.
तर हे सर्व जे मी आता सांगणार आहे हे कट ऑफ हे जवळपास मिळतं जुळतं. मी सुद्धा एक्झाम दिली, मी सरकारी कर्मचारीच आहे तरीसुद्धा एक्झाम देतोच देतो. ठीक आहे, मी आता सध्या मुंबईला आहे, कल्याणला, आरोग्य डिपार्टमेंटमध्ये मला गावी जायचे, त्यासाठी मी आणि इकडे जण भरलं आहे. आता इकडे असल्यापेक्षा आरोग्य डिपार्टमेंट एकदम घाणेरडं डिपार्टमेंट आहे. घाणेरडं नाही, नोकरी असली तर खूप भारी आहे, पण तरीसुद्धा एक खूप किटकिट किटकिट असतं, म्हणून नवी मुंबईमध्ये हा फॉर्म भरला आहे. आता इथे तुम्हाला दिसते लिपिक टंकलेखनच्या, आता तुमच्या हे स्क्रीनशॉट काढा, तुमच्या किती कास्टमध्ये तुमच्या कोणत्या कास्टला किती जागा आहे हे झालं. आणि एक आहे लेखालिपिकच्या, हे सुद्धा तुम्हाला कास्ट इथे स्क्रीनशॉट काढू शकता. आता बघणार आहोत, हे झालं तुमच्या वॅकन्सी. आता बघू आपण एकूण अर्ज किती आले. ठीक आहे, पहिल्यांदा मुद्दा आहे एकूण अर्ज किती आले. बघा तर एकूण अर्ज आता बघणार आहोत. इथे बघताय तुम्हाला दिसतंय एकूण, हे न्यूजपेपरमध्ये आलं होतं, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. एकूण 668 दिले, पण 668 आहे का 620 जागा आहे. टोटल किती जागा आहे 620 साठी किती अर्ज आले होते 1.25 लाख. किती आले होते 1.25 लाख, म्हणजे 1,26,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी रजिस्ट्रेशन पूर्ण केलं. पण एवढे फॉर्म आले का तर 1,26,603 पैकी फक्त 71,879, किती 71,889 ह्या विद्यार्थ्यांनी काय केलं, सक्सेसफुली फॉर्म आणि पेमेंट केलेलं आहे. हे झालं एकूण अर्ज. ठीक आहे, यामध्ये फक्त एकाच जागासाठी नाही तर 30 संवर्गामध्ये जी एक्झाम घेण्यात आली आहे त्या 30 संवर्गासाठी एवढे 71,000 फॉर्म आहे असं म्हटलं जातं. शुअर नाही पण शुअर 99% शुअर आहे. लिपिक टंकलेखनसाठी 21,000 जागा, 21,000 फॉर्म आले. किती आले लिपिक टंकलेखनसाठी किती 21,000 फॉर्म आले. मग आता ह्यावरून आपण कट ऑफ काढू शकतो 21,000, आणि हे टोटल जर म्हटलं 71,000 जर केलं 71,889 भागिले एकूण जागा 620 किती होते, 620 जर केले एकूण तर किती होते जवळपास 115 समथिंग काहीतरी होते, 115 काहीतरी जागा होतात. म्हणजे एका पोस्टसाठी 115 विद्यार्थी तुम्ही आहात कशामध्ये, ह्या रनिंग या कॉम्पिटिशनमध्ये. ठीक आहे, हे झालं एकूण अर्ज. आणि 71,000 पैकी आता उपस्थिती संख्या किती होती, आता हा महत्त्वाचा पॉईंट हा. 71,000 लोकांनी तर अर्ज केला, पेमेंट केला, पण मी सुद्धा एक्झाम दिली, तुम्ही जरी दिले तरी तुम्हाला माहिती आहे बाबा, तर कमीत कमी 5 ते 8% विद्यार्थी काय होते, गैरहजर होते. किती होते, 5 ते 8% विद्यार्थी यामध्ये काय आहे, गैरहजर. तुम्ही स्वतः बघा, एक्झाम सेंटरला जावा, गेले असणार, त्यामध्ये बघा की आजूबाजूच्या खुर्च्या भरपूर खाली आहे. इवन मी तर त्या तिथल्या TCS कर्मचाऱ्यांना विचारलं तर तो सुद्धा बोलला एक तर 90-95% उपस्थिती आहे असा तो स्वतः बोलला मला. ठीक आहे, आता हे झालं किती 71,000, याचे 5% काढा, 8% काढा, 10% किती 7,000, 1% किती? 700. मग 700, 7 8 56, म्हणजे 5,000 जवळपास यामधून पोरं काय जातील, 5 ते 10,000 पोरं यामधून गायब होते. म्हणजे जवळपास 60 ते 62,000, किती? 60 ते 62,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, परीक्षा दिली आहे. 60 ते 62,000 विद्यार्थ्यांनी काय केलं, परीक्षा दिलेली आहे. मग कॉम्पिटिशन 115 जे तुमचा रेशिओ होता आता तो कमी येणार, जवळपास 100 येणार एका जागेसाठी. ठीक आहे, मग हे एवढं होतं. आता आपण बघणार आहोत कट ऑफ, पेपर कसा होता, पेपर इझी होता आणि काय कट ऑफ असू शकतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये बघणार आहोत. बघा, तर आता आपण एक कट ऑफचं सांगू. कट ऑफ म्हणजे काय, एकूण जागा होत्या, हे झालं. आता लिपिकच्या जागा 135 जागा, पण पेपर कसा होता, मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता, गणित तर नव्हतेच, बुद्धिमत्ताच होता आणि GK, असे 4 सब्जेक्ट होते, सगळ्यांना माहीत आहे. आता मराठी एवढं सोपं होतं, हलवा होतं एकदम. काय होतं, हलवा. पाचवीतले तिसरीतले पोरंसुद्धा ते सोडू शकत होते. फक्त काही उदाहरण होते, 2-4 प्रश्न होते, 3-4 प्रश्न होते, 3 की 4 प्रश्न आलेले जे समासावर होते की बाबा हां, ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांनी केला आहे, समास अभ्यास आहे, त्या विद्यार्थ्यांना ते जमत होतं. ठीक आहे, म्हणजेच मराठीमध्ये काहीही न म्हणता तरीसुद्धा विद्यार्थी 23 घेतोच घेतो, 23 घेतो. एखाद्याचा जरी समास चुकला तरी नाही चुकला ते 25 आहेच, पण 23 पकडू आपण, कारण एखादा क्वेश्चन होऊ शकतो बाबा समाजा. पॅसेज तर एवढा खतरनाक होता, त्या गुलाबाच्या पाकळ्यावरून होता, गुलाबावरून पाकळ्या पॅसेज होता, 4 लाईनचा पॅसेज होता, त्यामध्ये 4 लाईनवर 5 प्रश्न होते. ठीक आहे, एवढा सोपा होता. इंग्रजी जर बघायचं म्हटलं तर इंग्रजी सोपा होता का रे, तर मीडियम होता. मीडियम का होता, कारण सिनोनिम अँटोनिम जास्त विचारले, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारले. आता ह्याचं काय होतं, ग्रॅमॅटिकली जर असताना हा इंग्रजी तर ग्रॅमॅटिकली आउट ऑफ घेतात पोरं. हां, सिनोनिम अँटोनिम भरपूर लोकांना पाठ नसते, TCS खूप वेगवेगळं विचारते. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशनसुद्धा वेगळंच होतं, ते पण सुद्धा पोरांचे चुकतात. आणि पॅसेज जो होता 5 मार्काचा, 2 पॅसेज आले, मला एक पॅसेज आला होता, त्यामध्ये आकलनात्मक उत्तरे काढायचे होते, म्हणजे उपयोजनात्मक पॅसेज वाचा आणि त्याला अनुसरून काय उत्तर असू शकते. तरीसुद्धा मग इंग्रजीमध्ये खूप खूप हुशार पोरं जरी असले तरी 17 ते 15 प्रश्न, किती, 15 ते 17 प्रश्न घेऊ शकतात. कशामध्ये, इंग्रजीमध्ये. खूप झाले 15-17, काय झाले, खूप झाले. ठीक आहे, इंग्रजीमध्ये. मराठीमध्ये आपण ॲव्हरेज पकडू, 16 प्रश्न पकडू, किती, 16 इंग्रजी पकडू ॲव्हरेज. ठीक आहे, त्यानंतर ते मराठीमध्ये किती, 23. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता एकदम हलवा, हलवा म्हणजे एकदम सोपे होते गणित बुद्धिमत्ता होते.
तो मजल्याचं गणित होतं, तो पाचव्या मजल्यावर राहतो, त्यानंतर वर्तुळाकडे तोंड करून होतं, त्यानंतर एक उत्तरेकडे बघणारे 7 जण होते, असे होते गणित. पण एवढं काही अवघड नव्हतं आणि वेळसुद्धा भरपूर पुरत होतं. म्हणून गणित बुद्धिमत्तामध्ये सुद्धा विद्यार्थी अभ्यास करणारे जे रिझल्टमध्ये येतात त्यांचं बोलतो, 24 घेतात, काही आहे 25 पण घेतात, माझे पण 25 पण सुटले, पण तरी एक 24 पकडू आपण, ठीक आहे, 24 झाले. त्यानंतर GK सगळ्यात महत्त्वाचा आणि रिझल्ट ठरवणारा विषय कोणता आहे म्हटलं तर GK. GKमध्ये होतं बाबा 24 एंडिंग आणि 25चे करंट अफेअर होते, ठीक आहे, हे झालं. आणि जी GKमध्ये इतिहासावर एखादा क्वेश्चन होता, अदर बेसिकवर होता तरी तो सोपे होते, पण करंट तरी सरासरी रिझल्टसाठी 15 मार्क पाहिजे GKमध्ये. किती मार्क पाहिजे? 15. आता ह्याची काउंटिंग करा तुम्ही, 15, 16 आणि 24 आणि 23. आता बघा 5 आणि 4 9, 9 आणि 6 15, 15 आणि 3 किती होते रे 18, 1800 किती 8, उरला किती 1, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, इथं किती होत आहेत 78, 78. तरी मी तुम्हाला सांगतो 78 to 82 खूप खूप झालं किती 78 ते 82 जरी तुमचे आले असतील ना तरी तुमचा रिझल्ट येणार का? सगळ्यांना वाटत आहे पेपर खूप इझी आहे बाबा, मराठी एकदम हलवा होता, कोण पण सोडवेल. त्यानंतर अजून हलवा कोणता सब्जेक्ट होता, गणित बुद्धिमत्ता होता, मान्य आहे, पण रिझल्ट हे किती 25-25 जरी घेतले मराठीमध्ये, सपोज एखाद्या विद्यार्थ्यांनी मराठीत 25 घेतले, गणित बुद्धिमत्तेमध्ये पण 25 घेतले, अरे पण रिझल्ट ठरवणारे 2 सब्जेक्ट बाकी आहे ना अजून, गणित इंग्रजी आहे, इंग्रजीमध्ये किती हुशार असला तरी खूप खूप 17 मार्क घेतो तो, किती घेतो 17. आणि गणित बुद्धिमत्ता जर पकडलं तुम्ही, गणित बुद्धिमत्तामध्ये किती घेऊ शकतो तो, सॉरी गणित बुद्धिमत्ता झालं, GKमध्ये पण 15, हे जरी काउंट केलं तरी मेरिट खूप जाणार नाही. 5 आणि 5 10 आणि 7 17 आणि 5 22 2 उरले किती 2, 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 7 आणि 1 8, 82. खूप खूप झाले 82, हायेस्ट बोलतोय 82, पण तुमचे 75 प्लस जरी असेल ना, 75 प्लस तरी तुमचा रिझल्ट एवढा लागतो. आणि हे चालं लिपिकबद्दल बोलतोय, कशाबद्दल हे लिपिकबद्दल. आणि लेखालिपिकचा जो सब्जेक्ट आहे त्याचं खूप खूप झाले 72 प्लस, 72 प्लस लेखालिपिकचे, कारण 40 प्रश्न हे टेक्निकल होते प्रश्न, आणि 40 प्रश्न हे खूप अवघड होते, भरपूर मुलांना ते जमले नाही, तरी 72 प्लस हे एवढा रिझल्ट जातो कशाचा, लेखालिपिक. आणि 78 ते 82 हे कशाचा जाईल, लिपिकचा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा. धन्यवाद विद्यार्थ्यांनो.